समन्वय संघाचा
100% अनुदान 100% अनुदान अनुदान आमच्या अनुदान आमच्या 100% अनुदान 100% अनुदान शिक्षक समन्वय संघाचा शिक्षक समन्वय संघाचा 100% अनुदान 100% अनुदान शिक्षक समन्वय संघाचा
मिळालेच पाहिजे. मिळालेच पाहिजे. हक्काचे. हक्काचे. मिळालेच पाहिजे. मिळालेच पाहिजे. विजय असो. विजय असो. मिळालेच पाहिजे. मिळालेच पाहिजे. विजय असो. महाराष्ट्र राज्य व शिक्षक समन्वय संघ हिंगोली जिल्हा आजचा शिक्षक दिवस हा काळा दिवस म्हणून साजरा करतो आहोत. मागच्या 20 वर्षापासून शासनाकडे प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक वर्गातील शिक्षक बांधव अनुदानासाठी वारंवार विनंती करून शासनाला थकलेले आहेत. शासनाला वारंवार विनंती करून शासन शिक्षकांच्या प्रश्नाकडे कुठल्याच पद्धतीनं गांभीर्यानं घेत नाही. आज शासन वेगवेगळ्या प्रकारच्या कर्मचारी संघटनांची मागणी मान्य करून त्यांना त्यांच्या पद्धतीनं न्याय देत आहे, पण आमच्या शिक्षक बांधवांना कुठल्या प्रकारचा न्याय न देता आमचा जो टप्पावाढीचा प्रश्न आहे किंवा आम्हा शिक्षकांचा जो वेतनाचा प्रश्न आहे, तो वेतनाचा प्रश्न शासन जाणून बुजून डोळे झाकपणा करत आहे. त्यामुळं मागील 20 वर्षापासून कुठल्याही प्रकारच्या पेमेंटच्या शिवाय शिक्षक काम करत आहे, तरी पण शासन आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. अशा या शासनाचं लक्ष वेधावं म्हणून कोल्हापूर येथे खंडेराव जगदाळे मागच्या 10 दिवसापासून आमरण उपोषण करत आहेत. त्यांची प्रकृती अतिशय खालावलेली असून त्याकडेही शासनाचं लक्ष नाही. तेव्हा आजच्या या पवित्र दिनी आम्ही शासनाच्या धोरणाचा शिक्षक समन्वय संघ महाराष्ट्र राज्य आणि हिंगोली जिल्हा पूर्णपणे निषेध करत आहोत आणि शासनाला विनंती करत आहोत की आमचा जो प्रचलित टप्पावाढ वेतन आहे तो आपण द्यावं, अन्यथा याही पुढं अधिक प्रकर्षानं आंदोलन वेग धरेल. यापुढं आझाद मैदानावर अतिशय तीव्रतेनं आंदोलनाचा परिणाम आपल्याला दिसायला लागेल. म्हणून आज शिवाजी कनिष्ठ महाविद्यालय, शिवाजी माध्यमिक विद्यालय हिंगोली येथील आम्ही सर्व शिक्षक बांधव काळ्या फिती लावून आजचा शिक्षक दिवस काळा दिवस म्हणून साजरा करत आहोत आणि शासनाला जाणीव करून देत आहोत. हा प्रश्न आमच्या अतिशय जीवन मरणाचा प्रश्न आहे. प्रचलित नियमाप्रमाणे आपण जाहीर केल्याप्रमाणे टप्पावाढ देऊन आम्हा शिक्षकांना प्रवाहामध्ये आणण्यासाठी आपण प्रयत्न करावा, अशी विनंती शासन दरबारी आम्ही सर्व शिक्षक बांधव करत आहोत. शिक्षक समन्वय संघाचा विजय असो.
शिक्षक समन्वय संघाचा
विजय असो.
ऑक्टोबर हा राष्ट्रीय शिक्षक दिवस म्हणून आपण साजरा करत असताना आम्हाला जो काळा दिवस म्हणून पवित्र दिवसाला काळा दिवस म्हणण्याची जी वेळ आलेली आहे, याच्या पाठीमागं कोणत्याही पक्षाचं सरकार असो, हे सरकार निर्माण झाल्याच्या नंतर हे गेंड्याची कातडी पांघरलेलंच दिसतंय असं माझ्या आणि सर्व शिक्षकांच्या निदर्शनास आलेलं आहे. कारण पूर्वी महात्मा फुले यांनी शाळा सुरू केल्या व इंग्रज सरकारने त्या शाळांना सरकारी शाळा करून त्या अनुदानावर आणल्या आणि सर्वसामान्य जनतेची मुले त्या शाळेत शिकावीत या उद्देशानं त्या सर्व शाळा अनुदानाच्या प्रवाहात आणण्याचा प्रयत्न केला इंग्रज सरकारने. परंतु सध्याचं जे सरकार आहे हे इंग्रज सरकार आहे का इंग्रज सरकारपेक्षा खालच्या पातळीवर पोहोचलेलं आहे. गेंड्याची शाल पांघरलेलं आहे सरकार कधी शिक्षकांना न्याय मिळवून देईल हे कुणालाच कळत नाही. काय स्वप्नामध्ये तरी एखाद्या वेळेस आपण 100% होतोय काय असा शिक्षकामध्ये भ्रम निर्माण झालेला आहे. कारण पूर्वी प्रचलित शब्द होता आणि तेव्हाच्या भाजप सरकारने आणि आदरणीय विनोद तावडे साहेबांनी सरसगट शब्द लावून शिक्षणाला एक काळीमा फासण्याचं कार्य 4 ऑक्टोबर रोजी शिक्षकावर लाठीचार्ज करून केलेलं आहे. आणि 2016पासून जे शिक्षक अनुदान घेत आहेत ते आजसुद्धा काही शिक्षक 40%वर आहेत, काही शिक्षक 60%वर आहेत, तर काही शिक्षक आजसुद्धा 0%वरच आहेत. या शिक्षकांच्या जीवनाचा प्रश्न कधी मिटवणार याकरिता माझी सरकारला कळकळीची विनंती आहे की तुम्हाला पवित्र दिवसाला आम्हाला काळा दिवस पाळण्यासाठी भाग पाडू नका अशी या माध्यमातून मी विनंती करतो. आणि आमचे आदरणीय जे सुरुवातीपासून नेतृत्व करतात असे खंडेराव जगदाळे यांची परिस्थितीसुद्धा चिंताजनक बनलेली आहे. त्यांच्या जीवाचा कोणत्याही क्षणी काही होऊ शकते. त्यांचा शुगरसुद्धा कमी झालेला आहे, बीपीसुद्धा लो झालेली आहे. यांचासुद्धा हे गेंड्याचं शाल पांघरलेलं कोणत्याही पक्षाचं सरकार असो ते मात्र आमच्याकडे डोळे झाकपणे दुर्लक्ष करत आहे. म्हणून त्या सरकारचा निषेध म्हणून आज आम्ही काळा दिवस साजरा करीत आहोत. त्याकरिता सर्व शिक्षक संघटना मिळून शिक्षक समन्वय संघ या क्षेत्राखाली आम्ही उपोषण आणि काळा दिवस साजरा करीत आहोत.
शिक्षक समन्वय संघाचा 100% अनुदान.
आज शिक्षक समन्वय संघाच्या वतीनं शिक्षक दिन हा आम्ही सर्वजण काळा दिवस म्हणून साजरा करत आहोत. याचं कारण हे सर्वांना माहीतच आहे. गेले कित्येक वर्षापासून, 20 वर्षांपासून शिक्षक हे विनावेतन काम करत आहेत आणि वेतन दिल्यानंतरही अगदी छोट्या तुटपुंज्या पगारीवर हे शिक्षक काम करत आहेत आणि त्यासाठी सतत आम्ही उपोषण आंदोलन हे करत आलेलो आहोत.
आणि आंदोलनाची तीव्रता असूनही सुद्धा सरकार याकडे अजिबात लक्ष देत नाही आहे. आणि इतर संघटनांमार्फत किंवा इतर कर्मचाऱ्यांमार्फत जर आंदोलनं केले जातात तर त्यांचे प्रश्न हे 1 ते 2 दिवसात सुटतात, पण आमचे प्रश्न हे 20 वर्षांपासून सुटतच नाही आहेत. कारण सरकार आमच्या मागण्यांकडं कानाडोळा करत आहे, त्यांना हे लक्षात द्यायचं नाही आहे. आणि त्यामुळंच आंदोलन तर आमचं मुंबईला सुरूच आहे आणि त्यासोबतच आमचे कोल्हापूरचे आमचे एक सर खंडेराव जगदाळे सर हे 10 दिवसापासून अन्नत्याग आंदोलनात बसलेले आहेत आणि तरीही अजूनही सरकारकडून कोणीही त्यांची विचारपूस किंवा चौकशी केलेली नाही आहे. तर हे फार चुकीचं धोरण आहे सरकारचं आणि असंच जर चालू राहिलं तर शिक्षकांच्या विविध आंदोलनाला यापेक्षा अजून तीव्र उग्र आंदोलनाला सरकारला सामोरं जावं लागेल. म्हणून सरकारला आमची हीच विनंती आहे की हा जो काही आमचा प्रश्न आहे प्रचलित टप्पावाढीनुसार आम्हाला वेतन देण्यात यावं आणि यावर लवकरात लवकर कार्यवाही करण्यात यावी. आणि आज या दिवसाचा निषेध म्हणून आम्ही सर्वजण हा शिक्षक दिन एक काळा दिवस म्हणून साजरा करतोय आणि सगळ्या महाराष्ट्रभर हा दिवस काळा दिवस म्हणून साजरा केला जात आहे.
शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा.
शिक्षक दिन म्हणून साजरा करत असताना महाराष्ट्र शासनाने अंशतः अनुदानित सर्वच 20%, 40%, 60% सर्व शिक्षकांना लवकरात लवकर 100% अनुदानाचा GR काढून आचारसंहितेच्या पूर्वी एक टप्पा खात्यात जमा करावा, यासाठी महाराष्ट्र राज्यामध्ये शिक्षक समन्वय संघाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्र राज्यभर आजचा 5 सप्टेंबर शिक्षक दिन काळा दिवस म्हणून साजरा करत आहोत. त्यानिमित्तानं आज आम्ही आमच्या कनिष्ठ महाविद्यालयामध्ये सर्वजण काळ्या फिती लावून आजचा हा पूर्णतः अध्यापनाचं कार्य या शासनाचा निषेध म्हणून आज आम्ही या ठिकाणी करतो. 100% अनुदान, 100% अनुदान. अरे अनुदान आमच्या हक्काचं, अरे अनुदान आमच्या हक्काचं.